दिनांक 28 नोव्हेंबरला पोलीस नियंत्रण कक्ष अहिल्यानगर या ठिकाणी विना नंबरच्या पांढऱ्या मारुती सुझुकी बलेनो कारमधून दोन महिलांची दरेवाडी गावातून अपहरण झाल्याची माहिती प्राप्त झाली होती. नियंत्रण कक्ष अहिल्यानगर यांनी सदर माहिती तात्काळ किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना कळवून कारवाई करणे कामी कळविले. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे आणि इतरांचे पथक तयार करून अपहरण झालेल्या महिलांचा आणि आरोपींचा शोध घेणेकामी सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास तात्काळ रवाना केले. पथकाने तात्काळ दरेवाडी चास शिवारात जाऊन बातमीतील वाहन विना नंबरचे पांढऱ्या रंगाची सुझुकी बलेनो कारचा शोध घेत असताना चास गावच्या शिवारातील पोलीस चौकी परिसरामध्ये एक इसम आणि एक महिला संशयितरित्या फिरत असताना दिसले. पथकास सदर महिला आणि पुरुष यांच्यावर संशय बळावल्यानं पथक त्यांच्याकडे जात असताना ते तेथून पळून जाऊ लागले. पथकानं त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे रोहन बाबासाहेब पवार आणि सीमा अंबर पवार असे सांगितले. त्यांच्याकडे अपहरित महिलांबाबत सखोल आणि बारकाईनं विचारपूस करता त्यांनी सदरच्या दोन्ही महिलांना अरणगाव शिवार बायपास रोडवरील मेहेरबाबा ट्रस्टच्या जंगलात सोडले असल्याचे सांगितले. ताब्यातील महिला आणि पुरुष यांच्यासह अरणगाव शिवार बायपास रोडवरील मेहेरबाबा ट्रस्टच्या जंगलात शोध घेतला असता अपहृत महिला अदिती प्रवीण ढेपे आणि सुरेखा प्रवीण ढेपे असे असल्याचे कळवून त्यांना रोहन आबासाहेब पवार आणि सीमा अंबर पवार अशांनी अपहृत करून महिला अदिती ढेपे हिने तिचे पती ऋषिकेश दिलीप मोरे यास घटस्फोटाची नोटीस पाठविल्याच्या कारणावरून अपहरण करून गळा दाबून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केले असल्याची हकीकत कळवली. ताब्यातील आरोपी रोहन बाबासाहेब पवार आणि सीमा अंबर पवार यांच्याविरुद्ध अदिती प्रवीण ढेपे हिनं दिलेल्या तक्रारीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हे करत आहेत.